का भलं झालं आपल्या आयुष्याचं. अरे आपल्याकडे पाहून जर आपल्या लेकरांना आपलं संत प्रकरण आठवत असेल तर तो विशाल महाराज खोलेंच्या आयुष्याचा विजय आपण मोठ्या आनंदाने स्वीकारला पाहिजे की आपलं प्रकरण पोरांच्या पाठ झालं. हेच प्रकरण म्हणता म्हणता माझ्यासारखा पोरगा दिल्लीत गेला ना बोल नाही, अहो दुबईला पिंगळा म्हणून आलो, अरेबियन राष्ट्रात, मुस्लिम देश. येणाऱ्या काळात ज्या इंग्रजांनी दीडशे वर्ष या देशावर राज्य केलं, पैशाने त्यांच्यावर राज्य करायचं नाही, पण भजनाचा राज्य करायला मात्र युकेला कीर्तनाला जायचं म्हणजे जायचं. लंडनला सुद्धा कीर्तनाच्या निमित्ताने सीएम साहेबांचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी ऐकला असेल. भजनाची एक आगळी वेगळी ताकद आहे महाराज. आणि मुक्ताबाईची कृपा, तुमचा विश्वास तिच्या माऊलीच्या चरणावर ठेवा, ती योग माया आहे, अदृश्य शक्ती, चिचित शक्ती, पराशक्ती, सुप्त शक्ती, नाद शक्ती आहे. तिच्या शक्तीचा आविष्कार झाला माग नाही या मुक्ताबाईकडे. येणाऱ्या काळात लवकरात लवकर महाराजांच्या सगळ्यांच्या तुम्हा सगळ्यांच्या सहकार्यानं आपण त्या यज्ञात घालायची. ज्या मुक्ताबाईंनी या खानदेशाचं कुंकू सुरक्षित ठेवलं, सार स्वतःमध्ये मंगळसूत्रासारखा शोभून दिसणारा ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ तुमच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या पदरात घातला, त्या मुक्ताबाईच्या कळस सोन्याचा व्हावा याकरता विशाल महाराज खोलेंपासून तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत माझ्याकडे तर लिस्ट आहे, रांग लागली. अशा अनेक महिला या देशातल्या या राज्यातल्या की ज्या म्हणतात महाराज मुक्ताबाईचा सोन्याचा कळस ज्ञानोबारायांचा झाला ना, आता नंबर कान्हा देशाचा आहे, या जळगाव जिल्ह्याचा स्वाभिमान मुक्ताबाई आहे. आणि मुक्ताबाईचा कळस सोन्याचा होण्याकरता आम्ही आमच्या गळ्यातला मणी सुद्धा मुक्ताबाईच्या सोन्याच्या कळसात घालू, इतका विश्वास महिलांचा आणि अबालवृद्धांचा मुक्ताबाईच्या चरणावर आहे. ज्या वेळेला निधीचं संकलन सुरू होईल त्यावेळेला जळगाव जिल्ह्यातून दहीगाव संत नाव सुद्धा त्या कलशारोहणाच्या यादीमध्ये दिसलं पाहिजे, एवढीच तुम्हाला आम्ही विनंती करतो. या निमित्ताने स्वाभिमानानं आमच्यासारख्याच ऊर भरून येईल की मुक्ताबाई प्रती श्रद्धा असलेले दहीगाव नावाचं गाव आहे, असं आहे. कारण मुक्ताबाई करता ज्यानं दिलं त्याला भरभरून मुक्ताबाई देतात. संतांचं ऐकत ऐकत परमार्थ करा. आता काय झुंबाराबर झुम शराबी त्याच्याबरोबर आपली खराबी, चांगल्याचं ऐका भला होईल, अन्यथा परिणाम भोगा. काय परिणाम? थोडा फीडबॅक. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल फक्त टाळ वाजवा, फक्त टाळ, टाळी वाजवा सब एक साथ. सरत शेवटी बा काळ बांधून येईल, सरत शेवटी बा काळ बांधून येईल.
एका जनार्दनी आमचं काय बाजाईल, काय बाजाईल, काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे, वर्तमान खोटे झालं वर्तमान खोटे, लटिकन बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटिकन बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा, अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे. अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे. चेतळाना तुम्ही चेतळाना पिपरीवाळाच्या गाई करुणी उठीत, ओ करुणी उठीत, प्रेम घाली हृदयात, ओ दान मागायात अनुदान मागायात. अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या माझ्या.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. सगळे बसलेले बसलेले माझ्या सगळे म्हणा एकदा सगळे. माझ्या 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 मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका. डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका. तुम्ही डुगु डुगु ऐका. तुम्ही डुगु डुगु ऐका. हात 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 दहीगाव हात हात. महिला मंडळी, पुरुष मंडळी, सर्व एक साथ. अजून हात बरेच खाली, हात करा वर सगळ्यांनी सगळ्यांनी सर्व एक साथ. पिंगळा महाद्वारी कोणी बोलत होते का? पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत होते का? पिंगळा महाद्वारी. हे सगळं घरी रोज ऐका, ताण घेऊ नका. कोणा कोणाचा ताण घेता इथं? किती नीट वागलो तरी चाळीस टक्के समाज आपल्या काय विरोधात आहे. ताण घेता कोणाचा?
आपल्या आनंदात मस्तीत ओरिजिनल सोनं नाणं जमिनी बिमिनी कपडे बिपडे गमेडे घर बिर एकदम पोशाख उत्तम सगळं. फक्त चोरी जारी मांस मदिरा सट्टा पत्ता जुगाराचा डाग लागू देऊ नका, एवढी शपथ पोरांनो घ्या. ज्ञानोबा तुकोबारांवर विश्वास ठेवा, आपल्या जीवनाचं कल्याण होईल. दरवाजा बंद करायचा, महिला मंडळी धनाधन नाचायचं घरी, फक्त भांडे पाडू नका म्हणजे झालं बाबा. ती मागची मंडळी दोन मिनिटाची सूचना आहे उद्याची, खाली बसा, खाली बसा, गड काढायचं. पावणे अकरा वाजले, नऊ ते अकरा कीर्तनाची वेळ संपलंय आपलं. त्यांना फार घाई आहे, त्यांना जाऊ द्या. तुम्ही सगळे सज्जन माणसं आहे, बसा बसा, खाली बसा. दोन मिनिटाची सूचना होईल उद्या दहा ते बारा आदरणीय महाराजांचं गजानन महाराज वरसाळेकरांचंच काल्याचं कीर्तन होणार आहे. उद्याच्या संदर्भातल्या काही सूचना दोन मिनिटाच्या आहेत. काल्याचा दिवस हा महत्वाचा दिवस असतो, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, मोठ्याचं दिवाळ मोठं असतं एवढं ध्यानात ठेवा. आपल्यामुळं आपल्या कार्यक्रमाची शिस्त बिघडू नये, त्यामुळे तुम्ही दोन मिनिट बसून राहा. सगळ्यांच्या चरणी अंतःकरणपूर्वक प्रणाम करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या चिंतन सेवेला विराम. मोठ्या प्रेमानं म्हणा, मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई जगन्माता मुक्ताबाई योग माया मुक्ता ब्रह्मचित्तला मुक्ताबाई श्री संत मुक्ताबाई दासा ठाव द्यावा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज विठ्ठल जय जय विठ्ठल.
रामकृष्णहरी. आदरणीय महाराजांचे खूप खूप धन्यवाद. आजचे कीर्तनकार विशालजी महाराज खोले यांनी सुंदर असं कीर्तन केलं. परिसराच्या वतीने महाराजांच्या चरणी दंडवत. महाराजांनी असंच प्रेम आपल्या परिसरावर ठेवावं अशी महाराजांना विनंती. उद्यासाठी महत्वाची सूचना आहे. उद्या चुलबंद आमंत्रण आहे सर्वांना. सर्वांनी काल्याच्या कीर्तनाकरता आणि महाप्रसादाकरता यायचं आहे. आजचं दातृत्व ज्यांच्याकडून होतं या पाचोरा तालुक्याचे आमदार किशोरप्पा पाटील, ज्यांच्याकडून संत भोजन होतं गणेश मुक्तार सिंग पाटील, आणि संध्याकाळी ज्यांच्याकडून भोजन होतं डोंगरसिंग प्रतापसिंग पाटील, जगदीशजी फौजी, गुणवेशजी फौजी, महेंद्रसिंग फौजी आणि ललितदादा फौजी यांनी पण स्टेजवर यायचं. त्यांचे सत्कार होणार आहेत. परिसरातून बरेच भक्त भाविक आलेत. सर्वांच्या पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.